नमस्कार, आठवणीतल्या कविता या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. सुरेश भट म्हणतात, देखावे बघण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले, गेले ते उडून रंग, उरले हे फिकट संग, हात पुढे करण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. कळते पाहून हेच हे नुसते चेहरेच, कळते पाहून हेच हे नुसते चेहरेच, चेहऱ्यात जगण्याचे वय निघून गेले, चेहऱ्यात जगण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. रोज नवे एक नाव, रोज नवे एक गाव, नाव गाव पुसण्याचे वय निघून गेले. रोज नवे एक नाव, रोज नवे एक गाव, नाव गाव पुसण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. रिमझिमतो रातंदिन स्मरणांचा अमृतघन, रिमझिमतो रातंदिन स्मरणांचा अमृतघन, पावसात भिजण्याचे वय निघून गेले. रिमझिमतो रातंदिन स्मरणांचा अमृतघन, पावसात भिजण्याचे वय निघून गेले. देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. हृदयाचे तारुणपण ओसरले नाही पण, हृदयाचे तारुणपण ओसरले नाही पण, झंकारत झुरण्याचे वय निघून गेले, झंकारत झुरण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. एकटाच मज बघून, एकटाच मज बघून, चांद रात ये अजून, चांदण्यात फिरण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले. आला जर जवळ अंत, का हा आला वसंत, आला जर जवळ अंत, का हा आला वसंत, हाय फुले टिपण्याचे वय निघून गेले, देखावे बघण्याचे वय निघून गेले, रंगावर भुलण्याचे वय निघून गेले.